भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील पुष्पलता नगर येथे ओपन प्लेसमध्ये अनुसूचित जातीसाठी स तसेच सामाजिक सभागृहासाठी जागा मिळावी या मागणीसाठी आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन फुलगाव येथील ग्रामस्थांतर्फे या प्रसंगी देण्यात आले आहे. सदर कॉलनीमध्ये अनुसूचित जाती जमातीतील सामाजिक व धार्मिक कार्यासाठी पुष्पलता नगरमध्ये ओपन स्पेसमध्ये छोटे मोठे सामाजिक व धार्मिक कार्य करण्यासाठी ओपन स्पेसमध्ये सामाजिक सभागृहासाठी जागा मिळावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले. या निवेदनाप्रसंगी फुलगावचे ग्रामस्थ ज्योती खडतडे, प्रितेश नगरकर, प्रणाली इंगडे, श्रवजी इंगडे, प्रियांक इंगडे, ज्योती इंगडे, विनोद इंगडे, चंद्रकला इंगडे, पंजाबराव इंगडे, तुकाराम मोरे, रंभाबाई मोरे, रवी तुकाराम मोरे, जयश्री मोरे, विवेक मोरे, आयुष जंजाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे, सतीश गायकवाड यांच्यासह फुलगाव ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती.
अधिकाऱ्यांना निवेदन दिले, आज काय मागणी आहे?
आज आम्ही भुसावळ येथील एक छोटंसं गाव फुलगाव म्हणून गाव आहे, चार ते पाच हजार वस्तीचं गाव आहे. त्या ठिकाणी बुद्ध भगवानांची मूर्ती एक अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणी स्थापित केलेली आहे. त्या मूर्तीचं संरक्षण व्हावं यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्या देण्यासाठी आज इथल्या त्या गावातल्या महिला सर्व या ठिकाणी आलेल्या होत्या. आणि निवेदन म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही याच्यासाठी निवेदन दिलं की तिथले स्थानिक जे सरपंच आहे त्या सरपंचाचा त्या मूर्ती हटवण्यासाठी विरोध, म्हणजे हटवण हटवण्यासाठी ते मागे लागलेत आणि त्यांचा त्या तिथं स्थापित होण्यासाठी त्यांचा विरोध आहे. तर आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना विनंतीपूर्वक आम्ही निवेदन दिलं की ही मूर्ती त्या ठिकाणी हटायला नको पाहिजे आणि पोलीस प्रोटेक्शन त्या मूर्तीसाठी त्या ठिकाणी मिळावी, यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो.
आम्ही कलेक्टर साहेबांकडे असं निवेदन दिलं की आमची जी मूर्ती हटवे म्हणजे प्रयत्न करताय सरपंच साहेब, ती आम्हाला हटू द्यायची नाही. जर उठेल मूर्ती जर उचलल्या गेली तर आम्ही आमरण मतलब उपोषण तिथं करू, हीच विनंती आहे कलेक्टर साहेबांना.
कुठल्या गावाचा विषय?
फुलगाव विषय.
आज काय निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना असं सांगितलं की आमची मूर्ती हटवायचा प्रयत्न करताय सरप गावातले सरपंच साहेब, ती उठू नये म्हणून याच्याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नाव सांगा.
स्वाती इंगडे.
नमस्कार, माझं नाव सुनीता अनिल दोरे, राहणार पुष्पलता कॉलनी. तर आम्ही जे म्हणजे आमच्या याच्या या ओपन स्पेसमध्ये जे अज्ञात व्यक्तींनी मूर्ती बसवलेली आहे ती आता आम्हाला उठवू द्यायची नाही आहे. आम्ही त्याचं संरक्षण करतो आहे. तर सरपंच साहेबांना पण हेच विनंती आहे की तुम्ही का विरोध करत आहे?
हा, ओपन पेस तर ही अशा म- म- मंदिरांना त्यांनाच असते ना ती जागा, तर मग त्यांनी आमच्या विहाराला काय विरो विरोध करता येते?
मागणी काय आता आपली ताई?
हेच की मूर्ती उठवू द्यायची नाही आम्हाला.
कुठल्या गावात?
फुलगाव.
गाव सांगा.
सुनीता अनिल दोरे.